महाराष्ट्र, जो आपल्या समृद्ध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशासाठी ओळखला जातो, अनेक अज्ञात आणि गूढ रहस्यांचे केंद्र आहे. प्राचीन किल्ले, दुर्गम गुहा, घनदाट जंगले आणि अगदी आधुनिक शहरी इमारतीमध्येही अशा काही कथा दडलेल्या आहेत, ज्या मानवी तर्काच्या पलीकडच्या आहेत. या स्थळांशी निगडीत अलौकिक घटना, न उलगडलेली वैज्ञानिक कोडी आणि ऐतिहासिक शोकांतिका आजही लोकांना आश्चर्यचकित करतात. भव्य गडकिल्ले, मराठ्यांचा शौर्याचा इतिहास ही आपली समृद्ध संस्कृती. पण आज आपण महाराष्ट्राची एक दुसरीच बाजू पाहणार आहोत, जी थोडी गूढ आणि अतर्क्य वाटणाऱ्या रहस्यांनी भरलेली आहे. चला तर सुरुवात करूया महाराष्ट्राच्या अभिमानापासून. रायगड. रायगड छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, स्वराज्याचे केंद्र. पण याबद्दल काही विचित्र गोष्टी ऐकायला मिळतात. रायगड म्हणजे शौर्य आणि अभिमानाचे प्रतीक आहे. पण अनेक ट्रेकर्स आणि स्थानिक लोक सांगतात की रात्रीच्या वेळी तिथे विचित्र आवाज ऐकू येतात, कधी कधी अस्पष्ट सावल्या दिसतात आणि किल्ल्यातल्या गुप्त भुयारांबद्दल तर अनेक कथा आहेत की त्यात गेलेली माणसं परत आलीच नाहीत. पण प्रश्न असा आहे की जिथे विजयाचा जल्लोष झाला त्या जागेला अशा गूढ कथा का चिकटल्या आहेत? हे भीतीदायक का वाटावं? मला वाटतं याचं कारण त्या जागेवर जमा झालेल्या तीव्र मानवी भावनांमध्ये आहे. म्हणजेच विचार करा, तिथे फक्त विजय उत्सव नाही झाले, तिथे भयंकर युद्ध झाली, लोकांनी प्राण गमावले, प्रचंड त्याग आणि वेदना सहन केल्या. या भावना इतक्या तीव्र असतात की त्या त्या दगडविटांमध्ये जणू मुरून जातात आणि मग तिथल्या वाऱ्याच्या आवाजात लोकांना फक्त इतिहासाचे प्रतिध्वनी ऐकू येत नाहीत, तर त्या इतिहासाशी जोडलेल्या वेदना आणि संघर्ष जाणवतो. या कथा त्या जागेचा इतिहास जिवंत ठेवण्याचा एक मार्ग आहे. पण काही किल्ले असे आहेत जिथे भीतीचं कारण इतिहास नाही, तर त्या किल्ल्याची रचनाच आहे. एक उत्तम उदाहरण आहे नाशिक जवळचा हरिहर किल्ला. इथे रहस्य इतिहासात नाही तर भूगोलात आहे. त्याची 80 अंशातील उभी चढण, खडकात कोरलेल्या त्या अरुंद पायऱ्या यांना स्वर्गाकडे जाणारी शिडी म्हणतात. तो अनुभव म्हणजे मृत्यूशी झुंज आहे, जिथे मराठा आणि मुघल यांच्यातल्या युद्धात मरण पावलेल्या सैनिकांचे आत्मे भटकतात. अनेकांनी तिथे कोणी नसतानाही पायऱ्यावरून चालण्याचा आवाज ऐकल्याचा दावा केला आहे. पहा, रायगडावर इतिहासाचे ओझे आहे, पण हरिहरवर तर त्या रचनेचं दडपण आहे. या दोन ठिकाणांच्या अनुभवामध्ये खूप मोठा फरक आहे. रायगडावरची भीती ही भूतकाळाशी जोडलेली आहे, इतिहासाच्या आठवणींची. पण हरिहरवरची भीती ही पूर्णपणे वर्तमानातली आहे. ती उभी चढाई करताना येणारा शारीरिक ताण, एका क्षणाची चूक आणि मृत्यू समोर दिसणं. या अवस्थेत आपलं मन खूप संवेदनशील झालेलं असतं. अशा वेळी आपल्याच हृदयाची धडधड दुसऱ्यांच्या पावलासारखी ऐकू येऊ शकते. म्हणजे इथे किल्ल्याची रचना एक मानसिक भ्रम तयार करते. म्हणजे पहा, रायगडावर इतिहास बोलतो तर इथे आपलं भयभीत मन बोलतं. आता थोडं मानवनिर्मित वास्तूंमधून बाहेर पडून निसर्गाकडे वळूया. काही वेळा निसर्ग असे प्रश्न निर्माण करतो की ज्याची उत्तरं विज्ञानाकडेही नसतात. बुलढाण्याचं लोणार सरोवर एक वैश्विक आश्चर्य आहे. ते सुमारे 52,000 वर्षापूर्वी एका उल्कापातामुळे तयार झालेलं जगातलं तिसऱ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. याचं खरं रहस्य त्याच्या रचनेत आणि पाण्यात आहे. आपल्या माहितीनुसार या सरोवराच्या एका बाजूला गोड पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला खारट. एकाच पाण्याचे दोन वेगवेगळे गुणधर्म हे एक कोडेच आहे. आणि हे कमी होतं की काय म्हणून 2020 मध्ये तो चमत्कार घडला. सरोवरातलं पाणी एका रात्रीत गुलाबी झालं होतं. आणि इथे विज्ञान आणि श्रद्धा यांच्यातील गमतीशीर स्पर्धा पुन्हा दिसली. शास्त्रज्ञांनी सांगितलं की हॅलो आर्ची नावाच्या विशिष्ट जीवाणूंमुळे आणि डुनालिला सालिना नावाच्या शेवाळामुळे पाण्याच्या रंगद्रव्यात बदल झाला आणि ते गुलाबी दिसू लागलं. हे झालं वैज्ञानिक स्पष्टीकरण. स्थानिक लोकांसाठी एक पौराणिक कथा आहे. भगवान विष्णूंनी इथे लवणासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि हे गुलाबी पाणी म्हणजे त्याचं रक्त आहे. वैज्ञानिक स्पष्टीकरण उपलब्ध असूनही लोक पौराणिक कथेला जास्त महत्त्व का देतात? कारण विज्ञान हे कसं घडतं हे सांगतो, पण पौराणिक कथा याचा अर्थ काय आहे हे सांगते. ती त्याला दैवी ओळख देते, त्याला पवित्र बनवते. निसर्गाचं एक अद्भुत रहस्य जे शहरापासून खूप दूर आहे. असंच एक गूढ मुंबईसारख्या शहराच्या मध्यभागी दडलेलं आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात. हे आशियातल्या सर्वात मोठ्या शहरी जंगलापैकी एक आहे. तिथे लोकांना रात्रीच्या वेळी विचित्र आवाज येतात. कुणीतरी आपल्याला पाहते असा भास होतो आणि मागे वळून पाहिल्यावर कोणीच दिसत नाही. विचार करा, तुम्ही रोजच्या लोकांच्या गर्दीतून उंच इमारतीच्या जंगलातून बाहेर पडून एका अशा घनदाट अरण्यात प्रवेश करता जिथे हजारो वर्षापूर्वी बौद्ध भिक्खू राहत होते. या उद्यानात 2000 वर्षापेक्षा जास्त जुन्या कान्हेरी लेण्या आहेत. हा विरोधाभासच मनावर एक विचित्र परिणाम करतो. म्हणजे एका बाजूला 21व्या शतकातील मुंबई तर दुसऱ्या बाजूला 2000 वर्षे जुनी शांत जागा. या दोन जागांच्या सीमारेषेवर उभं राहिल्यावर वास्तवाचे भान थोडं डळमळीत होतं आणि म्हणूनच तिथल्या गूढ कथा अधिक खऱ्या वाटू लागतात. अशा या कथा आपल्याला एका प्रदेशात घेऊन जातात जिथे तर्क आणि विज्ञान थांबतं आणि श्रद्धा सुरू होते. काही ठिकाणी तर ही श्रद्धा भौतिक नियमांना आव्हान देताना दिसते. अहमदनगरमधील केदारेश्वर गुहेचे उदाहरण. ही जागा खरोखरच अतर्क्य आहे. एका गुहेत 5 फूट उंच शिवलिंग आहे, जे कायम थंडगार पाण्यात बुडालेले असतं. आणि आश्चर्य म्हणजे हे पाणी कधी कमी होत नाही किंवा वाढतही नाही. या पाण्याचा स्रोत काय आहे हे आजपर्यंत कुणालाच कळलेलं नाही. पण त्याहूनही गूढ आहेत तिथल्या 4 स्तंभांची कथा. आख्यायिकेनुसार हे 4 स्तंभ म्हणजे 4 युगांचे प्रतीक आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. यापैकी 3 स्तंभ आता तुटलेले आहेत आणि असं मानलं जातं की जेव्हा शेवटचा चौथा स्तंभ तुटेल तेव्हा कलियुग संपेल आणि सृष्टीचा अंत होईल. तसेच श्रद्धेच्या अशाच एका अविस्मरणीय उदाहरणाबद्दलची माहिती पुण्याजवळच्या हजरत कमर अली दरवेश दर्ग्याबद्दल आहे. तिथे एक 70 किलो वजनाचा दगड आहे. तो उचलण्याची जी पद्धत आहे ती खरंच चक्रावून टाकणारी आहे. तो दगड फक्त 11 लोकांनी एक बोट लावून कमर अली दरवेश असे एक साथ म्हटल्यावर उचलला जातो. म्हणजे 11 लोकांच्या बोटांनी लावलेली एकत्रित शक्ती कदाचित दगड उचलू शकेल. याला सामूहिक श्रद्धेचे लेबल लावण्याऐवजी हे फक्त एक फिजिक्स गणित असू शकतं का? कदाचित यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण असेलही, पण क्षणभर विज्ञानाच्या पलीकडे जाऊन विचार करूया. त्या कृतीचा उद्देश काय आहे, तो दगड उचलला जातो की नाही, यापेक्षा महत्त्वाचं आहे की तो उचलण्यासाठी 11 लोकांना एकत्र यावं लागतं. आपण प्राचीन किल्ले पाहिले, निसर्गाची कोडी, श्रद्धेची उदाहरणं पाहिली, पण या कथा फक्त इतिहासापुरत्या किंवा ग्रामीण भागापुरत्या मर्यादित नाही आहेत. उंच इमारतीमध्येही जन्म घेतात. मुंबईच्या मलबार हिलमधील गरांड पराडी टावर्स हे याचं एक भयावह उदाहरण आहे. ही एक अलिशान उच्चभ्रू लोकांची इमारत आहे, पण 1990 पासून इथे 20 पेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. यातल्या काही आत्महत्या तर एका कुटुंबातील 3 पिढ्यांच्या होत्या.
तिथे राहणाऱ्या लोकांनी विचित्र आवाज आणि सावल्या अनुभवल्याचे म्हटलेले आहे. काही जण याला वाईट शक्ती म्हणतात, तर काही तज्ज्ञ याला कॉपीकॅट सुसाईड सारखा मानसिक परिणाम म्हणतात. तिथे भूत हे बाह्य शक्ती नसून कदाचित आपल्या आतल्याच भीतीचं आणि निराशेचं प्रतीक आहे. आणि याचं ऐतिहासिक रूप म्हणजे पुण्यातील शनिवारवाडा. एक विशिष्ट ऐतिहासिक घटना आजही जिवंत आहे. नारायणराव पेशव्यांची ती आर्त किंकाळी, "काका मला वाचवा", ही शनिवारवाड्याची गोष्ट इतकी प्रभावित आहे, कारण तिच्यात एक उत्तम भयकथेचे सर्व घटक आहेत. एक, तिला ऐतिहासिक सत्यतेचा आधार आहे. नारायणरावांची हत्या खरोखरच झालेली होती. आणि तिच्यात एक भावनिक केंद्र आहे, एका लहान मुलाची मदतीसाठीची आर्त हाक. आणि तिसरं म्हणजे एक विशिष्ट वेळ, अमावस्येची रात्र. या सगळ्या गोष्टी मिळून एक अशी कथा तयार होते जी ऐकणाऱ्याच्या मनावर खोलवर रुतते आणि ती एका ऐतिहासिक अन्यायाची आणि वेदनेची आठवण बनते. आता आपण परत काही किल्ल्यांकडे वळूया. चंद्रपूर येथे असलेला चंद्रपूर किल्ला. 12व्या शतकात गोंड राजांनी बांधलेला हा एक भव्य लष्करी किल्ला आहे, जो तत्कालीन युद्धकौशल्य आणि वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. स्थानिक लोकांच्या मते रात्रीच्या वेळी किल्ल्याच्या अंधाऱ्या भुयारातून आणि अवशेषांमधून किंचाळण्याचे आणि ओरडण्याचे भयानक आवाज येतात. असे म्हटले जाते की युद्धकैद्यांचे आत्मे आणि भुताटकीच्या सावल्या आजही या किल्ल्याच्या गल्ल्यांमध्ये फिरतात. काही लोकांनी येथे विचित्र प्रकाश आणि सावल्या पाहिल्याचा दावा केला आहे, ज्यामुळे रात्रीच्या वेळी येथे जाण्यास मनाई आहे. पुढचा किल्ला आहे अंजनेरी किल्ला, नाशिक. नाशिक जवळील त्र्यंबकेश्वर पर्वत रांगेत असलेला हा किल्ला पवनपुत्र हनुमानाचे जन्मस्थान मानला जातो. हा किल्ला मराठा आणि मुघल यांच्यातील अनेक युद्धांचा साक्षीदार आहे. ट्रेकर्सच्या मते किल्ल्यावर चढाई करताना कुणीतरी मागे चालत असल्याचा भास होतो आणि एक अलौकिक शक्ती जाणवते. येथील रहस्यमय गुहा आणि गुप्त भुयारे या किल्ल्याला अधिक गूढ बनवतात. पौर्णिमेच्या रात्री किल्ल्याच्या भिंतीवर विचित्र आकृत्या उमटतात असे म्हटले जाते. लळिंग किल्ला, धुळे. सुमारे 700 वर्ष जुना हा किल्ला 12व्या शतकात बांधला गेला असावा असे मानले जाते. याच्या इतिहासाबद्दल फार कमी माहिती उपलब्ध आहे. रात्रीच्या वेळी किल्ल्यातून किंचाळण्याचे आणि जुन्या युद्धाच्या दृश्यांचे प्रतिध्वनी ऐकू येत असल्याचे म्हटले जाते. किल्ल्यातील जलाशयात बुडून अनेकांचा मृत्यू झाला होता आणि त्यांचे आत्मे आजही किल्ल्यात भटकत असल्याची स्थानिक लोकांमध्ये धारणा आहे. सध्या हा किल्ला जीर्ण अवस्थेत आहे. कोणी अलौकिक शक्तीवर विश्वास ठेवू अथवा न ठेवू, या कथा मानवी मानसशास्त्र व इतिहासाशी असलेलं आपलं गुंतागुंतीचं नातं आणि अज्ञात गोष्टींसाठी स्पष्टीकरण शोधण्याच्या आपल्या मूलभूत गरजेबद्दल खूप काही सांगून जातात. अनेक किल्ल्यांमध्ये गुप्त भुयारांचा उल्लेख आला आहे. त्यापैकी बरीच भुयारं आता बंद आहेत किंवा काही भुयारांचा शोधही लागलेला नाही. ही भुयारं फक्त युद्धाच्या वेळी पळून जाण्यासाठी होती का? प्रगत वास्तुकला लक्षात घेता अशी शक्यता असू शकते का की ही भुयारं महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणाऱ्या एका मोठ्या विसरल्या गेलेल्या भूमिगत नेटवर्कचा भाग होती, ज्याचा खरा उद्देश आता काळाच्या ओघात हरवला आहे? व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.